त्या उद्धव ठाकरेचा धिक्कार करतो आम्ही. अशी लोक दहशतवाद्यांपेक्षा कमी नसतात.
ठाकरे साहेबांचे खासदार उपस्थित नव्हते.
पहलगाम दौऱ्यावरून संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यावर टीका केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना भाजप नेते आणि मंत्री Nitesh Rane यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर जोरदार शब्दात हल्ला चढवला. ते काश्मीरला गेले, तुझ्या मालकासारखे लंडनला नाही गेले, असा घणाघात करत राणेंनी ठाकरेंच्या परदेश दौऱ्याचा उल्लेख केला. तसंच बाळासाहेबांचा मुलगा आज साधा निषेधही करू शकत नाही, लंडनला बसून जी काही मजा बघतोय ना त्या उद्धव ठाकरेचा मी धिक्कार करतो, अशा शब्दात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर टीका केली. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
पण एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे गिरीश महाजन साहेब काश्मीरला तरी गेले होते, त्याच्या मालकासारखे लंडनला जाऊन बसले नाहीत. आज एवढा मोठा दहशतवाद हल्ला झालाय, बाळासाहेबांचा मुलगा एक साधा निषेधाचा शब्द बोलू शकत नाही. म्हणून आम्हाला आमच्या गिरीश महाजन साहेबांवर, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांवर, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर जे प्रत्येक मिनिटा मिनिटाची माहिती घेते, आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. आणि लंडनवर बसून हे सगळ्यांची जी काही मजा बघतायत ना, त्या उद्धव ठाकरेचा धिक्कार करतो आम्ही.
सर, सर्वपक्षीय बैठकीला अं, ठाकरे साहेबांचे खासदार उपस्थित नव्हते.
त्या अशी लोक दहशतवाद्यांपेक्षा कमी नसतात.
Bureau report, Maharashtra news twenty four.